पुण्यामध्ये आज लाडकी बहीण योजनेचा भव्य शुभारंभ होतोय. मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि अजितदादांच्या उपस्थितीमध्ये पुण्यामधील बालेवाडी स्टेडियमवरती भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. 1 कोटी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आज हप्ते जमा होणार आहेत. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांमध्ये मोठा उत्साह त्यामुळे अर्थातच बघायला मिळतो आहे. तर पुण्यामध्ये आज लाडकी बहीण योजनेचा भव्य शुभारंभ होतोय, त्यासाठीची जय्यत तयारी सुरू आहे. मुख्यमंत्री शिंदे, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री फडणवीस आणि ajitpawar यांच्या उपस्थितीमध्ये या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पुण्यामधल्या बालेवाडी स्टेडियमवरती भव्य कार्यक्रमाचं आयोजन आज करण्यात आलेलं आहे. 1 कोटी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आज हप्ते जमा केले जाणार आहेत. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांमध्ये त्यामुळे अर्थातच मोठा उत्साह आपल्याला राज्यभर बघायला मिळतो आहे. पुण्यामध्ये होत असलेला हा कार्यक्रम, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची आज यावेळी उपस्थिती. 1 कोटी बहिणींच्या खात्यावरती आज या योजनेचे हप्ते जमा केले जाणार आहेत आणि त्यामुळे अर्थातच या योजनेच्या निमित्तानं लाभार्थी महिलांमध्ये मोठा उत्साह आज आपल्याला बघायला मिळतो. पुण्याच्या बालेवाडीमध्ये आज या शुभारंभ कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, ज्याला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची उपस्थिती असेल. राज्य सरकारची ही महत्त्वाकांक्षी अशी योजना लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आज 1 कोटी बहिणींच्या खात्यावरती योजनेचे हप्ते जमा केले जाणार आहेत. त्यामुळे अर्थातच लाभार्थी महिलांमध्ये आज मोठा उत्साह आपल्याला बघायला मिळतोय.